awazkasmadecha.
माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. सटाणा नगरपरिषदेचे बारा प्रभागासाठी आज इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती राधाई मंगल कार्यालय येथे जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, जिल्हा महामंत्री धनंजय पवार यांच्या उपस्थितीत घेण्यात आल्या. या मुलाखतीदरम्यान ज्येष्ठ नेते साहेबराव सोनवणे, विलास बच्छाव, किशोर भांगडिया, तालुका अध्यक्ष शरद भामरे, प्रवीण पवार, शहराध्यक्ष नितीन सोनवणे, महिला जिल्हाध्यक्ष पुष्पलता पाटील, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अनिल पाकळे, दीपक आहिरे, महेंद्र पवार मंचावर उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्षपदासाठी तीन तर बारा प्रभागासाठी सत्तर इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या आहेत.
आज सटाणा नगर परिषदेत बारा प्रभागांच्या आणि चोवीस वार्डांच्या इच्छुक उमेदवारांच्या आज मुलाखती घेण्यात आल्या. आपले महाराष्ट्र प्रदेशाचे आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, त्याच पद्धतीने आमचे उत्तर महाराष्ट्राचे नेते आदरणीय गिरीशजी महाजन, उत्तर महाराष्ट्राचे संघ सरचिटणीस आमचे विजयजी चौधरी साहेब, baglanचे विद्यमान आमदार आमचे दिलीपजी बोरसे साहेब, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे साहेब आणि आमचे सर्व मंडल अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे आणि मंडलांचे सगळे प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी संपूर्ण वार्डनिहाय इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊन त्यांचे फॉर्म भरण्यात आलेले आहेत आणि ते फॉर्म आम्ही या दोन दिवसामध्ये प्रदेशाला सादर करू. प्रदेश या नावांवर त्या ठिकाणी सर्वे करून जे सर्वेमध्ये चांगल्या पद्धतीने ज्यांना जन्मत असेल अशा उमेदवारांना भारतीय जनता पार्टीकडनं त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात येईल आणि अपेक्षा करतो की येणाऱ्या काळामध्ये सटाणा नगर परिषदेमध्ये संपूर्ण स चोवीसच्या चोवीस वार्डांमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुललेलं राहील आणि महाराष्ट्रामध्ये सटाणा नगर परिषद एक नवीन क्रांती करताना दिसून येईल.